आज दिनांक अकरा रोजी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रसाद दादा जामखिंडीकर यांच्या प्रचारार्थ सैलानी बाबा चौक येथील प्रचार संपर्क कार्यालयापासून संवाद प्रचार दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ झाला. प्रसाद जामखिंडीकर हे एकमेव उमेदवार नाशिक रोड, जेल रोड भागातील मतदारांचे हक्काचे उमेदवार असून सुसंस्कृत, सुशिक्षित, अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यानं यामुळेच पूर्व मतदारसंघातून त्यांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळताना दिसून येतोय.
बोललं पाहिजे. आपल्याकडे काहीच सांगायला नाही प्रोजेक्ट. भावनेच्या आरी जाऊन मतदान करू नका. ते एकदा निवडून आले का परत इकडे येत नाही ना. पार्किंगची समस्या सोडवतात ना वाहतुकीची ना काहीच. स्थानिक
सरसळे एक होऊन जातात ना, मला सांगा ना तुम्ही. आता जर बा बारकाईने विचार केला, जिथं पंधरा पंधरा लाख रुपये देणार होते, आता एक महिन्यापूर्वी पंधरा हजार रुपये देऊन महिलांना, त्या सगळ्या महिलांना मिळालं नाही आणि त्याचेच प्रचार प्रसार चालू आहे. किती लाचार किती बनवलेले आहे.
नाशिक पूर्वातील जनता नक्कीच प्रसाद जामखिंडीकर यांच्या पाठीमागे मतरूपी आशीर्वाद देऊन उभं राहतील आणि त्यांना आमदार करतील असा विश्वास पत्रकारांशी बोलताना बसपाचे ज्येष्ठ नेते शांताराम तायडे यांनी व्यक्त केला.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रामध्ये सुश्री बहेन मायावतीजी यांच्या आदेशान्वये संपूर्ण सीट बहुजन समाज पार्टी लढवत आहे आणि आज नाशिक पूर्व विधानसभेचे उमेदवार आदरणीय प्रसादजी जामखिंडीकर की जे अतिशय प्रभावशाली आहे, तरुण आहे आणि त्यांना गोर, गरीब, दलित, शोषित, S C, S T, O B C यांच्या समस्यांची अतिशय चांगली जाण त्यांना आहे आणि त्यांचा ह्या संपूर्ण पूर्व विधानसभेमध्ये अतिशय चांगला प्रचंड असा जनसंपर्क आहे. त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीची विचारधारा की बहुजन समाज पार्टीने आज समाजामध्ये जो विचार, जो सत्य विचार पोहोचवलेला आहे की आज संपूर्ण आज बाबासाहेबांनी आम्हाला ह्या देशामध्ये जी मनुवादी व्यवस्था होती की ते आम्हाला कधी समान वागणूक देत नव्हती, आमचा विकास घडू देत नव्हती आणि म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला लक्षात आलं होतं आणि त्यांनी आम्हाला मता आम्हाला त्यांनी आरक्षण दिलेलं आहे, एस सी एस टी ओबीसींना आरक्षण दिलं आहे. परंतु आजपर्यंत काँग्रेस, बी जे पी, शिवसेना, राष्ट्रवादी जे सर्व हे महायुती आणि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे ह्या सगळ्यांनी मिळून आजपर्यंत एस सी एस टी ओबीसींना आरक्षण कसं मिळणार नाही असंच त्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि एवढंच नाही त्यांनी जी आर सुद्धा काढलेले आहेत आणि खाज जे आरक्षण खाजगीकरण करून सरकारी उद्योगाचं खाजगीकरण करून आरक्षण निप्रभावी करून टाकलेलं आहे. एकच पर्याय आता स सगळ्यांसमोर S C S T O B C बहुजनांसमोर एक पर्याय, तो म्हणजे बहुजन समाज पार्टी.
या प्रचार दौऱ्यात अरुण काळे, शुद्धोधन केदारे, रवींद्र पाटील, लालचंद शिरसाट, दिनेश पाटील, अजय पगारे, संजय दातरंगे, राहुल बागुल, मनीष तेलंगी, रोहन काकडे, आकाश दानी, स्वप्नील चंद्रमोरे, अजय पवार, किरण त्रिभुवन, शिवराज खैरनार, सुनील पवार, नीरज गांगुडे, मंथन वराडे, राहुल जगताप, बाळासाहेब भालेराव, अनिल जानराव, बंटी बर्वे, छाया जामखिंडीकर, नंदा पवार, रेणुका जानराव आदींसह महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये बहुजन समाज पक्षाच्या वतीने संवाद दौरा प्रचार रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या निमित्ताने त्या माध्यमातून आम्ही आज लोकांना व्यक्तिशः जाऊन त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. या पूर्व परिसरातील सध्या आज जेलरोड या भागामध्ये ही पदयात्रा आम्ही आज काढलेली आहे. रोज अठरा तारखेपर्यंत अशा संपूर्ण नाशिक पूर्व परिसरामध्ये अशा पदयात्रा काढून लोकांना भेटण्यात येईल आणि रोज वेळोवेळी तुम्हाला तशी माहिती देण्यात येईल. तुर्तास आज जेलरोडमध्ये आज ही पदयात्रा काढलेली आहे. धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.